खेळ खेळणार आहे. हा, तर जेव्हा मी प्लीज म्हणून तुम्हाला एखादी कृती करायला लावेल तेव्हा तुम्ही ती कृती करायची आहे. आणि मी प्लीज न म्हणता जर एखादी तुम्हाला कृती करायला सांगितली तर ती करायची नाही. यासाठी तुम्ही लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे, बाई प्लीज म्हणतायत की नाही. हा, please sit down, stand up, stand up, out. Please stand up, hands up, please out, please hands up, hands down, hands down, please hands down, please hop on one leg, stop, please, please stop. आता तुम्ही तिघी राहिलात. हा, please hop on two leg, please stop, please turn around. Very good. छान.